ओके, चालू करू. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मानसिक क्षमता चाचणी जवाहर नवोदय विद्यालय ह्या परीक्षेसाठी आपण तयारी करीत आहे. त्याच्यामध्ये मानसिक क्षमता चाचणी याचं अध्ययन करीत आहे. त्याच्यामध्ये आपण पहिले दोन चॅप्टर पाहिले आहे. आज आपण तिसऱ्या चॅप्टरची तयारी करणार आहे. त्याचं नाव आहे आकृती पूर्ण करा. एखादी आकृती दिलेली असते, त्याचे आपल्या त्याच्यातले काही तुकडे आपण असा मॅप पाहिला आहे, त्याचे जर आपण चार तुकडे केले तर त्याचे चार तुकड्यापैकी जर आपण त्याला समान जर वापस जशाल तसंच करायचं असेल तर त्याचे चारीचे चारी तुकडे आपल्याला एकटी असे जोडावं लागते. आणि त्या टायमाला तो एखादा नकाशा आहे, एखादा फोटो आहे, तर तो एका जागेवर असा जोडला जातोय. तर ते आपण पाहू. पहिले आपण याच्यातलं वाचून घेऊ. या प्रकरणात चौरसाचे चार भाग केलेले असतात. या केलेल्या चार भागापैकी तीन भागामध्ये आकृत्या नक्षीकाम केलेले असते. तीन भागाचे निरीक्षण केल्यास चौथ्या भागातील आकृती आपण ओळखून येईल. जर आपण त्याचे एक चौकोन घ्या, त्याच्यावर जर काही पण चित्र असेल आणि त्याचे जर आपण असे फाडलं आणि त्याचे जे चार तुकडे केले आणि त्याला जर आपल्याला जोडायचं असेल तर ते आपल्याला व्यवस्थितरित्या जर जोडले गेले चारही तुकडे, तेव्हाच ती आकृती आपल्याला पूर्ण दिसेल. जशी पहिल्या स्वरूपात असेल तेव्हाच दुसऱ्या स्वरूपात जर आणण्यासाठी असेल ती फाडल्यावर त्याचे चारही तुकडे समान जोडले गेले तेव्हा ती आकृती पूर्ण बनेल. तर आपल्याला तेच पाहिजे. पेन्सिलच्या सहाय्याने आपला चौथा भाग रेखाटन करून मिळविता येतो. प्रश्न आकृतीमध्ये इतर तीन भागात भिन्नता असू शकते, परंतु चारही भाग मिळून एक सलग आकृती तयार होते. जर चारही भाग तुकडे जर सोबत मिळवले ती आकृती तयार होते, नाहीतर जर एक जर त्याच्यातला जर गायब असला तर ती आकृती पूर्ण होत नाही, ती आपल्याला विचित्र दिसते. मी पहिलं पण म्हणलं होतं याच्यामध्ये शाब्दिक नाहीये, पण तुम्हाला काळजीपूर्वक निरीक्षण करणे आणि निरीक्षणामधूनच ते उत्तर काढणे, काळजीपूर्वक निरीक्षण करून योग्य आकृतीपर्यंत पोहोचता येते. तर आपण पहा आता असा जो चौकोन आहे, जर आपण असा चौकोन आहे याचे चार तुकडे केले आणि जर हा तुकडा जर गाळ केला असा, तर हा तिसरा भाग नाहीये, तर हा चौथा भाग आपल्याला सापडायचा आहे. आणि असा जोडला तर हा चौकोन पूर्ण होतोय हा. मग 1 2 3 4 जसं इथे दिलेलं आहे 1 2 3 4 असे 4 तुकडे केल्यावर त्याचा पूर्ण आकृती तयार होते. पाहू, हे बघा, ही आकृती प्रश्न आकृती जी उजव्या दिलेली आहे, याच्यामध्ये हा चौकोन आहे, त्या चौकोनामध्ये छोटे छोटे चौकोन दिलेले आहेत आणि त्या चौकोनामध्ये काही नक्षी काम केलेले आहे. असं चौकोन आहे, असं आहे, हे असं आहे. काय दिलेलं आहे, एक असा गडद दिलेला आहे, एक असा हलका दिलेला आहे, एक गडद दिलेला आहे, एक हलका गडद दिलेला आहे आणि एक हलका दिलेला आहे आणि मागं रेषांना. तर आपल्याला हा भाग मिसिंग आहे तिथं, तर हा भाग आपल्याला उजव्या साईडच्या 4 पर्यायामध्ये सापडायचा आहे. तर सेम, तर तो कोणता भाग आहे, हा मिसिंग भाग आहे ना त्याच्यातला. तर हा कसा राहील, हे सगळे विरुद्ध दिशेने एकूण राहायचा. तर मग हा असा कट राहील आणि इथं हे असा राहील. तर हा भाग आपल्याला सापडायचा आहे. तर याच्यामध्ये खालच्या साईडला हे बघा, पहा हा चौथा भाग त्याच्यामध्ये दिलेला आहे आणि तो सेम तसा दाखवलेला गेलेला असा चौकोन, मधातून एक रेष कट आणि हे असं दिलेलं आहे. त्याच्यामध्ये हा पहा, हा तर तिथं बसणारच नाही, तिथं फिट बसत नाही हा, कारण की याच्यामध्ये ट्रायंगल दिलेला आहे, तर हा चुकलेला आहे. हा पण याच्यामध्ये मध्यभागीमधून एक रेषा जाते, तर हा पण नाही आहे त्याच्यात. आणि याच्यामध्ये तो दिलेला आहे, पण हा ना याचे जे चिन्ह दिलेले आहेत हे खालच्या साईडनं असले पाहिजे, असे असला पाहिजे आपल्याला इथं, आणि इथं गडद असला पाहिजे आणि इथं हे असला पाहिजे असा, आणि याच्यामध्ये कट असला पाहिजे. तर फक्त हा ए उत्तर त्याच्यासाठी पॅटर्नला आकृती बंधानुसार पॅटर्ननुसार चौथा भागात येते, त्याचं उत्तर आहे ए, इथं दिलेलं आहे. आपण असाच एक प्रश्न पाहू. प्रमाणे असा चौरस आहे, याचे 4 भाग आहेत, वर्तुळ आहे.
हा त्याचा चौथा भाग, म्हणजे चौथा भाग तो कसा असेल, सेम असा असेल, माझा वर्तुळ असेल, हा विरुद्ध दिशेने जात असेल आणि एक समान. तर हा भाग आपल्याला हा मिसिंग आहे, याच्यामध्ये हा याच्यामध्ये दिलेला नाही, त्याच्यामध्ये आपल्याला सापडायचा. तर हा एक भाग आहे याच्यामध्ये, पण याच्यामध्ये काय आहे, ही जी रेष दिलेली हा चौकोन भाग आहे, हा याच्याशी मिळता जुळता नाही, तर हा पण कट होतो. त्याच्यानंतर हा तर याच्यामध्ये फक्त चारच रेषा, तर आपल्याला सहा रेषा सापडायच्या, हा पण कट होतो. याच्यामध्ये आपल्याला 6 1 2 3 1 2 म्हणजे सहा रेषा सापडतात. तर हा याच्यात मिळतो, पण हा देत नाही, याच्यामध्ये अँगल आलेला आहे, हा चुकलेला आहे. त्याच्यामध्ये सी हे उत्तर आहे. आपण असंच पुढचा प्रश्न पाहू. हे बघा, याच्यामध्ये निरीक्षण करा, निरीक्षणामधून तुम्हाला काय दिसते ते पहा. सगळे चौकोनच आहेत, तर चौथामधला चौथा भाग मिसिंग आहे. म्हणजे जर हा जर असला हा हा असेल तर हा भाग याच्यामध्ये काहीच नाही, असा तो असा असेल ना, त्याची जर अशी जर त्याची डायग्राम जर काढली तर ती अशी असेल आणि हा भाग आपल्याला शोधायचा आहे. तर चौकोन दिलेला आहे आणि त्याच्या चारही ज्या रंगवलेल्या आहेत, रंगवलेला आहे याच्यामध्ये पहा, याच्यामध्ये याच्यामधलं आणि हा जो आहे ना याच्यामध्ये त्याला निरीक्षण केलं तर तुम्हाला दिसेल ते हे कोणत्या दिशेने जाते एक रेष, ते बघा याच्यामध्ये ए उत्तर येते. आपण पुढचे पण पाहू. याच्यामध्ये हा भाग खाली असला पाहिजे, पण त्यांनी हा भाग खाली दाखवला, हा बसत नाही. त्याच्यामध्ये याच्यामध्ये त्याच्यामधली आकृतीच बदललेली त्यांनी, त्याच्यामध्ये याच्यामध्ये त्यांनी आतमधली जी आकृती आहे ती पण बदललेली आहे, हा पण बाद होतो. त्याच्यामध्ये ए उत्तर आहे त्याचं. तर हा भाग त्याच्या समान दाखवलेला आहे, म्हणजे जे चौकोन आहेत ना त्याच्याबद्दल त्याच्यामध्ये आतमध्ये नक्षीकाम आहे त्याच्यामध्ये त्याचं उत्तर ए आहे त्याचं. आपण पुढचा प्रश्न पाहू. हा भाग पहा, याच्यामध्ये चौकोन दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये चौकोनामध्ये चार चौकोन आहे, तर त्यातला एक तिसरा चौकोन हा मिसिंग आहे. तो भाग आपल्याला एक अशी मधातून रेष असेल, वापस एक इथून एक रेष असेल आणि हा जे भाग आहे याच्यामध्ये असे ट्रायंगल असतील आणि ते पूर्ण रंगवलेले असतील. तर हा मिसिंग आहे ना याच्यात, तर आपल्याला हा भाग याच्यामध्ये सापडायचा सेम कसा पाहिजे आपल्याला, असा चौकोन असला पाहिजे तो आणि तो असा मध्य भागातून असे दोन, याच्यामध्ये पण असे ट्रायंगल असले पाहिजे. हा ना, हा आपल्याला चौथा भाग सापडायचा आहे, त्याच्यामध्ये नाही येतो चौकोन. याच्यामध्ये हा आहे आणि ते चौकोन दाखवले, त्याच्यामध्ये आतमधले पण त्रिकोण दाखवलेले आहेत. पण आपण पुढचे पाहू, त्याच्यामध्ये आतमध्ये असा चौकोन दाखवलेला आहे बदामाच्या आकृतीचा, हा पण नाही.
आपला मानसिक साधना आणि क्षमता हा भाग आहे आपला. ही जी चाचणी आहे हे जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025-26 स्टार्टिंग आपले क्लास जे चालू झाले ना 30 जुलैपासून चालू झालेले आहेत आणि 15 दिवसासाठी आपण फ्री डेमो लेक्चर ठेवलेले आहे. तर लवकर आणि त्याच्यामध्ये 25% जे पण महिन्याची जी फी असेल ती त्याच्यामध्ये 25% ऑफ आहे. तर लवकरात लवकर तुम्ही जॉईन करा. हा एक भाग. याच्यामध्ये आपण आता प्रश्न वाचू. पुढील प्रश्न रेषेच्या डाव्या बाजूला प्रश्न आकृती आहे, त्यात एक भाग वगळला आहे. उजवीकडे उताराच्या आकृती ए, बी, सी, डी अशा आकृत्या विचार करा आणि दिशा न बदलता प्रश्न आकृतीच्या संरचनेत आढळणारे असे प्रश्न वगळलेल्या भागात बरोबर असेल अशा आकृती शोधून काढा आणि पर्यायातील योग्य क्रमांकाचे वर्तुळ काळे करा. म्हणजे हे इथं पर्याय दिलेले आणि आकृती आहे. हे सराव प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आकृती याच्यामध्ये डिझाईन केलेली आहे. तर डिझाईन कशी आहे, चौकोन पाहिले होते आणि असं आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, आत डिझाईन दिलेली, त्याच्यामध्ये वर्तुळ आहे, ऑफिस पूर्ण आहे, ऑफिस वर्तुळ आहे. याची डिझाईन मग एक वर्तुळ सेम त्याच्यात विरुद्ध दिशेला पण सेम अर्ध वर्तुळ आहे, अर्ध वर्तुळ काढलेले आणि मधलं जे आहे ना हे पूर्ण वर्तुळ बनायला लागले. याचे जे असते त्याच्या पुढं असे असते आणि इथून मधात एक आणि असे आपल्याला ती सापडायची आहे. यांची तर दिशा बदललेली आहे, हे पण कट होते. यांची दिशा आहे आपल्याला सेम भेटायला लागले. ते असं चौकोन आहे ना, तर त्याला आपल्याला हे अर्ध वर्तुळ दाखवायचं आहे, म्हणजे इकडच्या साईडला पूर्ण होईल ते आणि असं दाखवलं त्यामध्ये टिंब आहे. तर ही त्याच्यासोबत आहे, तर ही उत्तर आहे. याच्यामध्ये एक साईडला कोरी आकृती, याच्यामध्ये डिझाईन काढलेली, हे कट होते, हे कट होते, याच्यातली म्हणजे डिझाईन कळून होते की ते उत्तर नाही. तर पहा आपण पुढचा प्रश्न बघू. याचं उत्तर काय आहे? बी उत्तर आहे. त्याचं बी उत्तर होतं, बीला गोल करायचं असं काळ्या रंगाने गोल करून दाखवतो. ते म्हणजे चार पर्याय त्यातला असं. हे पहा प्रश्न, याच्यामध्ये चौकोन दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक वर्तुळ आहे. त्या चौकोनामध्ये छोटे छोटे चार चौकोन आहेत आणि एका चौकोनामध्ये एक वर्तुळ आणि त्याच्यामध्ये अधिक, गुणेकार, गुणाले, गुणिले, भागाकार आणि वजाबाकी यांचे चिन्ह दिलेले आहे. तर ते पाहतो मी आता याच्यामध्ये. तर आपण पहिले ते आकृती समजून घेऊ. हे बघा, आकृती अशा सगळीकडे दिलेलं आहे सेम. मधलं वर्तुळ, अधिक, भागीचं चिन्ह आणि वजाबाकीचं चिन्ह. तर आपल्याला पाहिजे वर्तुळ, गुणिले आणि अधिकचं वर चिन्ह, त्याच्यामध्ये भेटायला लागले ते काय वजाचं चिन्ह आहे आणि इकडे भागिले जाते. हे उत्तर आकृती बसत नाही. याच्यामध्ये पहा वरती गुणिलेचं चिन्ह आहे आणि इकडे अधिकचं चिन्ह आहे, पण इथं गुणिले चिन्ह, इथं काय वजाबाकी चिन्ह आहे, हे पण कट होते. याच्यामध्ये पहा याच्यात गुणिलेचं चिन्ह प्लस पण आहे, मायनस आहे आणि इंटू आहे, म्हणजे डिवायडेड बाय इंटू आहे, म्हणजे गुणिलेचं चिन्ह आहे, अधिक चिन्ह आहे, वजाबाकीचं चिन्ह आहे आणि भागिलेचं पण चिन्ह आहे. ही आकृती त्यासोबत भेटते, हुबेहूब भेटते. आणि याच्यामध्ये दोन गुणिलेचं चिन्ह आहे, म्हणजे याच्यात वजाबाकीचं चिन्ह मिसिंग आहे, म्हणजे याच्यात वजाबाकीचं चिन्ह नाही, तर ही आकृती कट होते. याच्यामध्ये सी उत्तर आहे त्याचं, सीला गोल करायचं सेम. आपण पुढचा प्रश्न हे बघा, याच्यामध्ये चौकोन दिलेला आहे, त्याच्यामध्ये चौकोन दिलेला आहे असा आणि त्याच्यामध्ये अर्ध चांदणी अशी दिलेली नाही, अशी पूर्ण आणि अशी इथे आपल्याला तिसऱ्या याच्या भागात पाहिजे. तर याच्यामध्ये पहा, हा सोडा, याच्यामध्ये पुढचा पहा, याच्यामध्ये पण कसा एक असा चौकोन आहे आणि असं काढायचं आहे, यातून एक रेष असेल, त्याच्यामध्ये असेल हे असेल आणि तिथून एक अशी एक आकृती असेल. आकृती, सॉरी एक मिनिट हा, चुकले ते, एक मिनिट. याच्यामध्ये आपल्याला ते हे चिन्ह सापडायचं याच्यामध्ये.
आणि म्हणजे आकृती तयार होईल. मधातून असे जाईल आणि असे राहील. तर ही आकृती आपल्याला कुठे भेटते ते पाहिजे आपल्याला. आणि त्याच्यानुसार इथून एक आकृती अशी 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 जॉईन होईल. हां, सेम अशी होईल, अशी अशी आपल्याला याच्यामध्ये सापडते ते पाहिजे. हे पहा, याच्यामध्ये सिंगल दिलेलं आहे असं, तर ही नाही होत. त्याच्यानंतर पुढच्या आकृती पहा, याच्यामध्ये हिची दिशा इकडे दिलेली आहे, हिची दिशा इकडे पाहिजे, ही पण नाही होत. तर हिची दिशा इकडे दिलेली आहे आणि हिची दिशा इकडे दिलेली आहे. हा, याच्यामधून मधातून अशी रेष जाते, याच्यामधून अशी रेष कुठंच जात नाही. तर आकृती कोणती आहे? डी. डी हे उत्तर बरोबर आहे. याच्यासाठी डीचं उत्तर. मग आपण डीला गोल करायचं. पुढचा प्रश्न पाहू. हे बघा, याच्यामध्ये सगळ्या दिलेले आहे चौकोन, अजून छोटे छोटे चौकोन, म्हणजे चार भाग केलेले त्यांनी असे. त्याच्यामध्ये सेम आणि असं दिलेलं आहे. हा मधला भाग सापडायचा. याच्यामध्ये काय दिलेलं आहे? वजाचे चिन्ह दिलेले आहे, आडव्या रेषा मारलेल्या. तर आपण ही रेष सापडायची. ए आहे का? याचा अँगल बदलला, हा येत नाही. याचा पण हा हे जे चिन्ह आहे ते इथं पाहिजे, हे खाली आहे, आपण येत नाही. आणि याच्यामध्ये ते चिन्हच नाही आहे, कारण की आपल्याला आडवं चिन्ह पाहिजे. हे तर त्यांनी दिलेलं बरोबर, पण यांची जी दिशा आहे ही खालून पाहिजे आणि हे वरून पाहिजे. हे चुकलेलं आहे. त्याचं उत्तर आहे सी. सी उत्तर आहे याचं. कारण की आपल्याला इथं पहा, हे असं ते उत्तर फक्त त्याच्यामध्ये सी मध्ये भेटलं आपल्याला. सी ला करायचं. प्रश्न पाहू. याच्यामध्ये पहा, असं चौकोन दिलेला आहे यांनी, मला पण त्यांनी चार भागात विभाजित केलेले आहे. असे चार भाग विभाजित केलेले आहे आणि असा तर हा भाग मिसिंग आहे आपल्याला. तर हा कसा राहील? हा चौकोन राहील असा, तो इथं अर्धा हा रंगवलेला राहील. हा, आणि त्याला ही बॉर्डर एक राहील अशी, अशी बॉर्डर राहील. तर हा भाग आपल्याला इथे सापडायचा आहे. त्याच्यामध्ये ए पहा, हा त्याच्यासोबत हुबेहूब दिसायला लागलेला आहे. असं ट्रँगल आहे, हे पण हा भाग रंगवलेला आहे, अर्धा चौकोन आहे, म्हणजे ते चौकोन आहे तो पण रंगवलेला आहे. आपण पुढचे पण पाहू. याची दिशा बदलली इकडच्या दिशेला, याची दिशा खालच्या दिशेला आहे, हे पाहिजे वरती, ही इकडच्या दिशेला आलेली, म्हणजे हे पाहिजे आपल्याला ह्या दिशेला पाहिजे, हा पण होत नाही. त्याचं उत्तर आहे बी. बी ए उत्तर आहे, याची दिशा बदललेली. मग इथं असा भाग तयार होईल ना, आणि असा भाग तयार होईल. हा भाग तयार होईल. कलर बदललेला असा आहे. याच्यासारखा जो भाग आहे तो फक्त ए मध्ये आहे, त्याचं उत्तर ए आहे. पुढचा प्रश्न पाहू. कशाने आपला स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. आकृती पूर्ण करा. आकृतीचा आपण स्वाध्याय पूर्ण, त्याच्यात काही उदाहरण पण पाहिले आहे. आकृती पूर्ण करा हा आपल्या अध्यायाचं नाव होतं. हा तिसरा चॅप्टर होता, त्याच्यामध्ये हे नाव आहे. आपण ते चौरसचं पाहिलं होतं, चौरस दिलेला आहे हा, याच्यामध्ये सगळे चौरसच होते असे, आणि चौरसमध्ये अजून चार चौरस होते, काही भागात असं गोल दिलेलं आहे, हा भाग मिसिंग आहे.